विधान परिषदेच्या उपसभापती निलम गोर्हे यांची पत्रकार परिषद सुभेदारी विश्रामगृह येथे संपन्न झाली. मराठवाड्यातील दुष्काळ प्रश्न, महिलांवरती वाढते अत्याचार, सध्याची देशाची राजकीय परिस्थिती तसेच राज्यातील राजकीय परिस्थितीवर निलम गोर्हे यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली आहे.
च्या मदतीने पूर्वीच्या दुष्काळाच्या काळामध्ये हे दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक काय माहिती सांगा त्याचे.
45 लिटर पाणी बसतं त्याच्यामध्ये. वॉटर व्हील आहे. आता ताईंनी त्याला जलचक्र खूप छान नाव दिले, जलचक्र म्हणून. तर नीलकमलसारख्या कंपन्या आहेत, आता इतर कंपन्या आहेत की ज्या देतात ग्रामीण भागात दुष्काळात. तर हे 45 लिटर पाणी म्हणजे 3 घागरी पाणी 10 वर्षाचं मूलसुद्धा अगदी 2 किलोमीटर डोंगरावर सहज घेऊन जातं. पाणी भरलं की ते चलत राहतं.
त्या महिलेला सुद्धा एकटीला ते 2-2 3-3 हंड्याच्या फेऱ्या कमी होऊ शकतात त्याच्यात. या दृष्टीने 10 वर्षाच्या मुलाला नाही सांगता येणार आपण बालमजुरीच्या विरुद्ध आहे, परंतु मोठी जी माणसं आहेत त्यांना नेण्यासाठी उपयुक्त आहे.
हो.
तर त्यांना CSRमधून काही मिळवून देता आलं तर त्याचा उपयोगसुद्धा होऊ शकतो आणि खडबडीत रस्त्यावरती ते चालतं असं 2-3 ठिकाणी त्याचा एक अनुभव आला आहे.
हो, कुठेही.
दुसरं, पाण्याच्या टाक्यांमध्ये टँकरचं पाणी ओतलं गेलं तर ते कमी वाया जातं, हे आपण गेल्या वेळच्या दुष्काळात पाहिलेलं आहे. तर त्या दृष्टीने सुद्धा CSRना ते प्रयत्न करणार आहेत या कामाच्या संदर्भात. आणि जलस्रोतांचं जलसंधारण किंवा लाँग टर्म जी कामं आहेत त्याच्यासाठी सुद्धा मदत होऊ शकेल असं दिसतं आहे. आणि आता अधिवेशन आमचं सुरू होतं आहे 26 ते 1 तारखेपर्यंत. त्या काळामध्ये मधल्या एका दिवशी विभागीय आयुक्त आणि सर्व जिल्हाधिकाऱ्यांशी बोलून मी माझ्या कार्यालयात सुद्धा एक बैठक घेणार आहे आणि त्यामध्ये असेच सर्व इतर जिल्ह्यांमधले मुद्दे जे आहेत त्याचासुद्धा समावेश करण्याकडे लक्ष वेधलेलं आहे. खरं तर अँटी रॅगिंग कायदा आणि मुलींच्या सुरक्षिततेसाठीचा असणारा विशाखा कायदा हे दोन्हीही सर्व शैक्षणिक संस्थांना लागू आहेत. त्यामुळे जसं तो कॉलेजेसना लागू आहे तशा ज्या ठिकाणी क्लासेसना सुद्धा लागू करण्याच्या संदर्भात आपण शिफारस करू शकतो, पण सुप्रीम कोर्टाच्याच गाईडलाईन्स आहेत त्याच्यानुसार तो कायदा जिथे जिथे मुली शिकतायत त्या सर्व ठिकाणी लागू आहे. खाजगी हॉस्टेल्स असतील किंवा सरकारी हॉस्टेल्स असतील किंवा क्लास असतील तर त्याच्यातसुद्धा ते लागू आहेत. त्यामुळे या आत्महत्यांच्या संदर्भामध्ये त्यांना कोणी टॉर्चर केलं किंवा काय कारणाने मुलींना टॉर्चर केलं जातं आहे, त्याच्यामागे कोणी सूत्रधार आहे का, काही अजून काही आहेत का, हे मी ग्रामीण पोलीस अधीक्षकांशी बोलते, शहरामधल्या आयुक्तांशी बोलते या संदर्भामध्ये आणि त्याच्या माहिती स्वतः मी जरूर या विषयामध्ये लक्ष घालीन. मला जिथपर्यंत शक्य होतं तिथे मी सगळीकडे लक्ष घालते आहे, परंतु मी आता असा उपक्रम हाती घेतला आहे की प्रत्येक विभागामध्ये सगळी जी हॉस्टेल्स आहेत, मग ती समाज कल्याण, महिला बाल विकास, आदिवासी, भटके विमुक्त, त्या सगळ्या हॉस्टेल्सचे संबंधित डिपार्टमेंट्स आणि पोलीस यांच्याबरोबर मी 2 विषयांवर बैठका घेते आणि आरोग्य विभाग. तशी मराठवाड्यात पण वेगळी बैठक घेणार आहे मी दुष्काळाच्या शिवाय. ते म्हणजे मुलींचा जन्मदर काही तालुक्यात कमी झालेला आहे आणि आपल्याकडचा दोषसिद्धीचा जो प्रमाण आहे ते अतिशय कमी आहे.
10% सुद्धा नाही आहे काही ठिकाणी दोषसिद्धी, म्हणजे कन्व्हिक्शन रेट जो आहे तो. आणि मग अशा केसेस ज्या आहेत त्या बऱ्याच वेळेला बी समरी होऊन त्या सुटून जातात. तर त्यामुळे त्या दृष्टिकोनातून आता बदल्या झालेल्या आहेत, पण नवीन अधिकारी पण आलेले आहेत. काही विषयांचा पाठ.